पीक पूर्व मशागतीमध्ये आपण अशा बैलांच्या मदतीनंही मशागत करू शकतो. ट्रॅक्टर जसा वापरला जातो त्याच पद्धतीने शेतकरी या बैलांच्या मदतीनंही पीक पूर्व मशागत करतात. शेतामध्ये तुम्ही ही जी मेहनत करताय, पीक घेण्यापूर्वीची मशागत आहे, याला आम्ही पुस्तकी भाषेमध्ये पीक पूर्व मशागत म्हणतो. आता तुम्ही काय करताय नेमके?
ही आता ही रान आता काकऱ्या घालायच्या याला.
काकऱ्या घालायच्या.
हा, याला काकऱ्या म्हणते.
काकऱ्या. आणि हे जे साहित्य आहे, याला काय म्हणतात?
याला पाभर म्हणते.
पाभर. बर. आणि बैलांच्या मदतीने तुम्ही मशागत करता, ह्यामुळं ह्या पाभरीनं आपण ज्या काकऱ्या घातल्या ह्याच्यामुळे काय होतं?
त्याच्यामुळे रान भुसभुशीत होतं.
रान भुसभुशीत होते. म्हणजे या काकऱ्या घालण्यापूर्वी तुम्ही इथं अगोदर म्हणजे नांगरट केलेली दिसते, त्यानंतर पाऊस पडल्यानंतर ही जी शेती
पहिल्याने काकऱ्या, परत काकऱ्या.
परत काक मशागती. पाभर आहे पहा, हे साहित्य पाभर, आणि याच्या मदतीने जे घातले जाते हे काकऱ्या. काकऱ्या हा शब्द ग्रामीण भाषेतला शब्द आहे. या पद्धतीने पहा, याला लोखंडाचे असे चार फन आहेत, याला फन म्हणतात. आणि हे फन, याला पुढे लोखंडाचा भाग आहे पहा.
त्याला फारोळ बोलतात मराठी भाषेत आपल्या.
याला ग्रामीण भाषेत शेतकरी फारुळं म्हणतात. आणि हे लोखंडाच्या मदतीने आत जमिनीमध्ये घुसल्यामुळं हे जमीन सगळी भुसभुशीत होते. आणि याला चार दात आहेत पहा, 1 2 3 4. आणि अशा या साहित्याला शेतकरी पाभर म्हणतात, पाभर.